बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. शिरूर लोकसभा मतदारसंघ एक भक्ती संगम आहे आणि येथील द्वारकामाई भक्तीपीठ म्हणून आपल्यासमोर उदयाला येईल असे प्रतिपादन शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नारायणगाव येथे केले. नारायणगाव येथील विनायक रसाळ यांनी आपल्या जागेमध्ये अनेक वर्षांपासून श्री साईबाबांची द्वारकामाई उभारली आहे. येथे आयोजित केलेल्या विशाल भंडारा कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून खासदार कोल्हे बोलत होते. याप्रसंगी आमदार अतुल बेनके, उद्योजक संजय वारुळे, युवा नेते सुजित खैरे, सदानंद खैरे, अनिल दिवटे, बाळासाहेब मुंडे, धनंजय माताडे, सुनील इचके, सचिन दरेकर, राहुल खेबडे, श्रीकांत वायाळ, अनिकेत गाढवे, रुपेश वाजगे, सुनील गोंधळी, किसन कुतळ, ओम साई सेवा मंडळाचे सर्व साई भक्त तसेच गावातील हजारो ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी दानशूर साई भक्तांच्या वतीने नारायणगाव, वारुवाडी व परिसरातील हजारो साई भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. या महाप्रसादाचा आनंद अनेक आबालवृद्ध महिलांनी घेतला. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.
बाबांवरच्या भक्तीपोटी जमणारे तुम्ही सगळेजण गेली बावीस वर्ष अव्याहतपणे हा जो पालखीचा सोहळा आहे हा सातत्यानं सुरू आहे आणि बावीस वर्ष हा सोहळा सुरू ठेवत असताना दिवसागणिक साई भक्तांच्या संख्येमध्ये जी वाढ होते त्या वाढीचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे जो पण बाबांच्या चरणी नतमस्तक झाला, जो बाबांच्या चरणी लीन झाला त्याच्या आयुष्याचं कल्याण हे नक्की होतं. ही प्रत्येक साई भक्ताची जी श्रद्धा आहे, फक्त बाबांनी संदेश दिलाय श्रद्धा आणि सबुरीचा, त्यामुळे हा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला बाणवता यावा. आणि त्याचबरोबर हे द्वारकामाईचं जे काम आहे या द्वारकामाईच्या कामाच्या संदर्भात जे काही योगदान इथून पुढेही देता येईल. आणि जसं मी काय म्हणतो, शिरूर लोकसभा मतदारसंघ हा भक्ती आणि शक्तीचा संगम आहे, त्याच पद्धतीनं या भक्ती शक्तीच्या संगमामध्ये भविष्यामध्ये द्वारकामाई सुद्धा एक भक्तीचं पीठ म्हणून हे नक्कीच समोर येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बाबांचा आशीर्वाद असला तर हे नक्की होईल हा विश्वास सुद्धा व्यक्त करतो.